आता अलीकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झालेली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली.
पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं.
आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली. आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, पण तसं होत नाही. बोलणारे तसे बोलत नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण.
एकमेकांचे कट्टर वैरी असलेले गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील हे पहिल्यांदाच व्यासपीठावर एकत्र आले आणि त्यांच्यात जुगलबंदी रंगली. जयंत पाटलांनी पडळकरांना टोले लगावले तर पडळकरांनीही जयंत पाटलांना समोरासमोरच उत्तर दिलं. sangli त लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभेत निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचा ब्राह्मण समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्या कार्यक्रमात सर्वांच्या समोरच या दोन नेत्यांच्या भाषणाने कार्यक्रम गाजवला. दोघांची पूर्ण भाषणं पाहूयात.
प्रत्येक समाजाने आपापल्या परीने खारीचा वाटा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य स्थापनेनंतर सर्वच समाज त्यात सहभागी होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्रातले हे राज्य औरंगजेबाच्या विरोधी लढवलं. त्यांना अत्यंत यातना शेवटच्या काळात सहन कराव्या लागल्या. आपण मगाशी इथं प्रार्थना किंवा त्याचविषयी आपण प्रार्थनाही म्हटली. छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर शाहू महाराजांनी, राजाराम महाराजांनी हे राज्य वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बाळाजी विश्वनाथ यांनी शाहू महाराजांनी त्यांची निवड केल्यावर पेशवा म्हणून त्यांच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक पेशव्याने महाराष्ट्राचं राज्य देशाच्या अटकेपर्यंत, अटकेपार नेण्याचं काम केलं. हा इतिहास आपल्याला नाकारता येणार नाही. मराठ्यांचं राज्य त्याला म्हटलं गेलं तरी मराठ्यांचं राज्य म्हणजे मराठी माणसांचं राज्य, आणि हे मराठ्यांचं राज्य अगदी अफगाणिस्तानापासून ते तामिळनाडूपर्यंत अथांगपणाने एवढ्या मोठ्या भारतवर्षात पसरलेलं होतं.
एवढं राज्य वाढवलं. राहुलजी नार्वेकर साहेब, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, मिरज संस्थानचे पटवर्धन राजेसाहेब, खासदार विशाल पाटील, विधिमंडळातील सर्व ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला ते सर्व उपस्थित विधानसभेचे सदस्य आणि बंधू भगिनींनो, sangli जिल्हा समस्त ब्राह्मण समाज यांनी आम्हा सर्वांना इथं निमंत्रित केलं आणि आमच्या सगळ्यांचा सत्कार केला, याबद्दल मी समस्त ब्राह्मण समाजाचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. निमंत्रण देण्यासाठी माझी ज्यावेळी समाजातील मान्यवरांची भेट झाली त्यावेळी मी त्यांना विचारलं की कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय. त्यांनी मला सांगितलं की लोकप्रतिनिधींच्या आणि आमच्या समाजातील सर्वांचं अंतर कमी व्हावं आणि आम्ही सर्वजण हे लोकप्रतिनिधींच्या जवळ जाण्याच्यासाठी आमचा त्यांचा आमचा स्वभाव नाही, त्यामुळे लोकांच्या मधून निवडून आलेल्या लोकांशी अधिक जवळीक आमची निर्माण व्हावी. एक स्तुत्य उपक्रम त्या निमित्तानं समस्त ब्राह्मण समाजाने घेतलेला आहे. मगाशी आपण श्रीमंत प्रभाकर पेशवे यांचा संदेश उपस्थित राहू न शकल्यामुळं सगळ्यांनी ऐकला. या महाराष्ट्राच्या जडणघडणीला गेलेले होळकर असतील, गायकवाड असतील, शिंदे असतील, या सर्वांनी त्या त्या भागात आपलं बस्तान बसवलं. आज जे श्रीमंत प्रभाकर पेशवे हे बुंदेलखंड भागात राहत आहेत असं त्यांच्या पत्रावरून दिसलं, मला याची माहिती नव्हती. आपणा सर्वांना एकच पेशवे माहिती आहे जे पुण्यात राहतात, पण त्यांचे काही भाग तिथं गेलेले दिसत आहेत. पण त्यांच्या पत्र आपण लक्षपूर्वक ऐकलं असेल, त्या पत्रावर तुम्ही सगळ्यांनी विचार कराल हा मला विश्वास आहे. परंतु भारतवर्षामध्ये मराठ्यांचं राज्य दिल्लीपर्यंत गेल्यावर दिल्लीच्या पातशाला बाजूला करून त्या ठिकाणी पेशवे किंवा शाहू महाराजांचं राज्य म्हणून आपण जाहीर नाही केलं, उलट त्यांच्याशी करार केला आणि त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आपण घेतली. आणि जेव्हा अब्दाली पुन्हा पानिपतच्या युद्धासाठी परत आला त्यावेळी स्वतःचा दिलेला शब्द खरा करायच्यासाठी पेशव्यांच्या नेतृत्वाखाली सगळं सैन्य दिल्लीचं रक्षण करण्यासाठी पानिपतापर्यंत पोहोचलं. पुढं काय झालं काय नाही आपल्या सर्वांना इतिहास माहिती आहे, पण तुम्ही जरा बारकाईने इतिहास वाचला तर हे आपलं मराठी राज्य का गेलं? तर आपल्यात एवढे मतभेद झाले, पेशव्यांच्या घराण्यातही मतभेद झाले, होळकर असतील, गायकवाड असतील, शिंदे असतील, यांना देखील एकत्रित करण्याचा प्रयत्न त्यावेळी झाला. या देशातल्या सगळ्या राज्यांना एकत्रित नाना फडणवीसांनी करून ब्रिटिशांच्या विरुद्ध लढाई केली. असा सगळा आपला प्रचंड मोठा इतिहास आहे जो देशातल्या कुठल्याही राज्यातल्या, मग गुजराती असं म्हणू शकत नाहीत, उत्तर प्रदेशचे लोक म्हणू शकत नाहीत, राजपुतानातलेही लोक असं म्हणू शकत नाहीत, पण महाराष्ट्रातली मराठी माणसं हे सांगू शकतात की आम्ही या देशावर राज्य केलेलं आहे आणि त्यासाठी सगळ्यांचा सहभाग होता. आणि शाहू महाराज सुरुवातीला होतेच, पण त्यानंतरच्या काळामध्ये पुण्यातून राज्याची सूत्र हलत होती आणि या देशाचा कारभार देशात सर्व तऱ्हेनं विस्तारित व्हावा हा प्रयत्न पुण्यातून झाला, हे आपल्याला नाकबूल करून चालणार नाही. आता अलीकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झालेली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो, दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुंदाट सगळ्यांनी बांधली पाहिजे. आज दुर्दैवाने या देशात जाती जातीत, महाराष्ट्रात तर जाती जातीमध्ये द्वेष पसरायला लागलेला आहे. आपण गुण्यागोविंदाने राहणारे यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली गुण्यागोविंदाने राहत होतो.
अनेक ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून काम करणारे अतिशय कर्तबगार असे अधिकारी महाराष्ट्राला या समाजातून आलेले. पुढाकार घेतला पाहिजे, एकटं कुणी नाही, आपण सगळ्यांनी हा पुढाकार घेतला पाहिजे. समाजाचा द्वेष करणं, एखाद्या समाजाबद्दल त्याज्य भावना व्यक्त करणं हे चुकीचं आहे. आणि आपण सगळे मराठी आहोत, आपल्या मराठी समाजाचं देशावर राज्य होतं हे विसरू नका. आणि आपण जर असे भांडत राहिलो तर मग गुजराती राज्य होऊ शकतं, तामिळनाडूचं राज्य होऊ शकतं, कर्नाटकाचं राज्य होऊ शकतं, उत्तर भारतातल्या कोणाचं तरी राज्य होऊ शकतं. आणि म्हणून मराठी माणसाने या सगळ्या छोट्या छोट्या जातीतल्या इतिहासातल्या कधी काढतील 500 वर्षापूर्वीचा, 1000 वर्षापूर्वीचा दावा काढायचा आणि एखाद्याला जोडत बसायचं, हे सगळा मागचा इतिहास हा लक्षात घेतला पाहिजे. पण पुढे जाताना एकीनं जाण्याचं बळ समाजात निर्माण करण्याची गरज आहे आणि ते आपल्याकडून सगळ्यांच्याकडून होईल असा विश्वास मला या निमित्तानं वाटतो. मला आले मागच्या 2 आठवड्यात दुसरा त्यांच्यावर कार्यक्रम करण्याचा मला योग आहे. बाकीचं सगळं जाऊ दे, पण तुम्हाला जर संधी मिळाली तर मी पाहिजे तर साहेबांच्याकडून पास घेऊन तुमची व्यवस्था विधानभवनात यायची करतो. 15-20 वर्षापूर्वीचं विधानसभा आणि नार्वेकर साहेबांनी दुरुस्त केलेली विधानसभा ही बघण्यासारखी आहे. एखाद्याला उत्तम दृष्टी असली की कसा बदल होऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नार्वेकर साहेबांची मागच्या काही वर्षाची कारकीर्द आहे. आणि त्यामुळं ते आज आमच्या सगळ्यांचा त्यांच्या हस्ते सत्कार झाला. तुमच्या सगळ्यांचे आभार की त्यांच्या हस्ते सत्कार झाल्यामुळे हे अधिवेशन माझं बरं जाईल असं मी तुमचा तुम्ही म्हणाल तसंच आहे, पण बरं जाईल असा विनोदाचा भाग सोडून द्या. पण त्यांचं आज आगमन आमच्या या मिरजेत झालं. मिरजेचं आमच्या पटवर्धनांनी पहिल्या भाषणात महत्त्व सांगितलेलं आहे. तंतुवाद्यासाठी ही मिरज फार प्रसिद्ध आहे. इथला दर्गा आपण गेला तर इथला दर्ग्यातला देव पावतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जाताना दर्ग्याला थोडं नतमस्तक होऊन गेला तर इथले सगळे हिंदू भाविक पण तिथं जातात आणि नतमस्तक होतात. त्यामुळं इथं सर्व धर्म समभाव हा फार वर्षापासून जोपासण्याचं काम या मिरजकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज मिरजकरांच्या उपस्थितीतच हा कार्यक्रम होतोय. पटवर्धन राजेसाहेब या ठिकाणी आहेत आणि पटवर्धन राजेसाहेबांनी मला जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे, पण आज जमणार नाही अशी मी त्यांना विनंती केलेली आहे, तर अजून एक 3, मला यांनी सांगितलं की 4चा कार्यक्रम आहे, मग 5चा सांगितलं. मी 5ला कधी वेळेवर जात नाही, पण चुकून आज वेळेवर होतो, कारण पुढं 3 कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे 3 कार्यक्रमांच्यासाठी मला जायचं असल्यामुळं मला थोडीशी अडचण आहे. दादांचं भाषण झाल्यानंतर दादांना घेऊन मी आपल्या परवानगीनं बाहेर पडतो, एवढीच विनंती या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. मी एकदा 2007ला महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या, तर यांची ताकद काय आहे हे मलाच एकट्याला माहिती आहे. आणि परिवर्तन करायचं ठरवल्यावर हे किती जोरात करू शकतात याचा अनुभव मी sangli तही घेतलेला आहे आणि मिरजेतही घेतलेला आहे. आणि म्हणून या सर्वांना मला इथं बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
माझ्यासारखा एक मेंढपाळ घरातला पोरगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानामुळं आणि या राज्याचा नेता माननीय देवाभाऊंच्या आशीर्वादामुळं जत विधानसभा मतदारसंघामधून जनतेतून आमदार होतो, म्हणून मिरजमध्ये ब्राह्मण समाजाच्या वतीनं माझ्यासारख्या लहानपणी शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या पोराचा सत्कार होतो, हे माझ्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. कारण आम्ही ब्राह्मण कधीतरी लग्नात बघितलेला आहे, कारण माझ्या गावात ब्राह्मण नाही, माझ्या शेजारच्याही गावामध्ये ब्राह्मण नाही. परंतु आजचा जो कार्यक्रम आहे sangli मधला, तो कार्यक्रम महाराष्ट्रासाठी एक दिशा देणार आहे असं माझं मत आहे. कारण ब्राह्मण समाजाच्या वतीनं लोकप्रतिनिधींचा सत्कार झाला, मी कुठं बातमी बघितली नाही आणि झाला असेल तर मला माहीत नाही, पण आज आमचा होतोय, आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. आणि हा सत्कार यासाठी महत्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद सुरू आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, पण तसं होत नाही, बोलणारे तसे बोलत नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण, अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते मार्गदर्शन करतात. तसं एक मार्गदर्शन मागच्या 10 मिनिटापूर्वी तुम्ही ऐकलं. म्हणे ब्राह्मणाचा द्वेष करू नका आणि द्वेष करताना दात काढत बसायचं आणि टाळ्या वाजवायच्या, हे उद्योग तुम्ही मागच्या 2 वर्षापूर्वी sangli जिल्ह्यामध्ये बघितलेले आहेत. बघितलेत की नाही? बघितलेत ना? तरी पण तुम्ही टाळ्या वाजवत होता. जरा विचार करा, नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललंय. महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ब्राह्मणांचा एक वाद जाणून बुजून पेरला जातोय, त्याच्यासाठीच हे एक चांगलं औषध आज मिरजमध्ये होतंय असं माझं मत आहे.
कारण मिरज, sangli आणि तासगाव ही पटवर्धनांची राज्य आहेत, बरोबर की नाही? आणि मी sangli मध्ये 11वी ते ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण घेतलंय. पटवर्धनांनी कुणावरती अन्याय केला हे मी कुठं वाचलं नाही आणि कुणाकडून ऐकलेलं नाही. पटवर्धनांनी कुणावरती अन्याय केला हे आम्ही ऐकलं नाही. माझं गाव आटपाडी तालुक्यातलं आहे, ते पण औंधचे राजे संस्थानिक यांच्या राज्यामध्ये ते होतं. औंधच्या राजाने कुणावरती अन्याय केला याचं पण आमच्या कुणाच्या ऐकिवात नाही. आणि अशा पटवर्धनांच्या भूमीमध्ये सर्व समाजाच्या लोकप्रतिनिधींचा सत्कार होतोय हे आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. दुसरं बाजूला तासगावचं संस्थान आहे, तिथले राजे माननीय परशुराम पटवर्धन राजे यांनी तासगावमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, त्यांच्यावरती अन्याय होतोय, त्यांच्याकडे नवीन काहीतरी घडावं म्हणून त्यांनी प्रंश ठाकूर, मुकुंदराव दाभोळकर, वसंतराव आर्वे यांना एकत्र करून एक प्रयोग परिवार स्थापन केला आणि त्यातून द्राक्षेची लागवड हा विषय पुढे आला. अरे द्राक्षेची लागवड कुणी काय नुसत्या ब्राह्मणांनी केली नव्हती, तिथं सगळा शेतकरी होता आणि शेतकऱ्याला जात नसते. आणि मग त्या पटवर्धन राजाने अरे याचा फायदा काय नुसत्या ब्राह्मणालाच होणार नाही आणि मग मी असं कशाला करू असा विचार त्यांनी कधी केला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जातं, सोशल मीडियामध्ये त्यांच्या विरोधामध्ये बोललं जातं, अरे बोलणारे हे कोण आहेत? या महाराष्ट्रातल्या जातीयवादी संघटना कुणी पोचल्या, पोचणारे कोण आहेत? हे कधी ब्राह्मणांना टार्गेट करतात? ब्राह्मण आणि इतर समाजाचा वाद हा राजकीय दृष्ट्या प्रेरित आहे, हे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. हा ज्याला ज्याला एखादा नेता निस्तेज होतो, एखाद्या नेत्याच्या पाठीमागचं लोकमत बाजूला होतं, एखादं संघटन रसातळाला जातं आणि मग ते एक प्रयोग तयार करतात. काय करतात? मी मागच्या 15 दिवसापूर्वी रोजगार हमी खात्याचे मंत्री भरत गोगावले सेठना जतला आणलं होतं की महाराष्ट्रातला पहिला रोजगार हमीचा पायलट प्रोजेक्ट जतमध्ये करावा, कारण गरीब लोकांना काम पाहिजे. हा महाराष्ट्रामध्ये सत्ता हमीचा एक रोजगार कार्यक्रम काही नेत्यांचा सुरू आहे आणि त्यांना जेव्हा जेव्हा अडचण येते तेव्हा पहिल्यांदा ते ब्राह्मण समाजाला टार्गेट करतात आणि इतर समाजाची माथी भडकवतात आणि त्याची मतं आपल्या जवळ घेतात आणि पै पाहुण्यांचं राज्य महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करतात. तर या बाबतीमध्ये बहुजन समाजाला सुद्धा जागरूक होण्याची आवश्यकता आहे.
बाजीराव पेशवेंनी जे काम केलं, मल्हारराव होळकरांना त्यांनी सोबत घेतला. मल्हारराव होळकरांनी बाजीराव पेशवेंना प्रचंड मोठी साथ दिली आणि त्यांनी दिल्लीपर्यंत आपलं साम्राज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो इतिहास आहे त्याला मराठ्यांचा इतिहास म्हणलं जातं. मराठा इतिहास म्हणजे या मराठी भूमीमध्ये जो कोणी आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होता तो मराठा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही आता बाजूला करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी पालखीमध्ये बसून खाली येऊन स्वतःचा जीव छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी देणारा शिवा काशीदांना तुम्ही काय बाजूला करू शकता का? माझा राजा जोपर्यंत किल्ल्यावरती पोहोचत नाही आणि तिथं तोफांचा आवाज येत नाही, तो आवाज माझ्या कानावरती पडत नाही, तोपर्यंत पावनखिंड मी सोडणार नाही. अशा बाजी प्रभू देशपांडेंना तुम्ही बाजूला करू शकता का? नाही करू शकत. बाजी प्रभू देशपांड्याचा इतिहास पुढे येत नाही, पण अनाजी पंत कोणतर पात्र पुढे आणायचं, मालिकेमध्ये आणायचं, पिक्चरमध्ये आणायचं. मी नार्वेकर साहेबांना विनंती करतोय की इतिहासाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने एक इतिहासकारांची चांगली टीम नेमावी आणि त्यांनी जो सत्य इतिहास आहे तो समोर आणावा आणि मगच त्याचा पिक्चरमध्ये, मगच त्याचा मालिकेमध्ये त्याचा समावेश झाला पाहिजे. याचं कंट्रोल हे आपल्या राज्य सरकारनं ठेवण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. कारण कुणी पण उठायचं, ज्याला राजकीय परिस्थिती एक काय तर पेरायचं आहे त्यानं मग कुठलं तरी एकच पात्र शोधायचं. अरे संत ज्ञानेश्वर, परशुराम, शंकराचार्य, अरे जेव्हा या देशामध्ये नास्तिकता प्रचंड वाढली होती तेव्हा दक्षिण भारतातला एक ब्राह्मण समाजातला पोरगा बटू म्हणून बाहेर पडतो, शंकराचार्य होतो. आणि एक ब्राह्मण समाजातला पोरगा बटू म्हणून बाहेर पडतो, शंकराचार्य होतो आणि हिंदू धर्माला एक जीवदान देतो. हा इतिहास आम्ही विसरणार आहे? नाही विसरू शकत. नास्तिक लोक खूप असतात हो. मतं घेण्यासाठी काही नास्तिक लोक राज्यामध्ये आहेत. मतं घेण्यासाठी त्यांना नास्तिक व्हावं लागतं, मतं मिळत नाही. पण जेव्हा काही अडचणी आल्या त्या ब्राह्मणांना बोलवायचं आणि मंत्रतंत्र तयार घरात करून घ्यायचे. माझ्या कानावरती आलं, या महाराष्ट्रातल्या एका नेत्यानं 101 ब्राह्मणांना, जो नास्तिक नेता आहे, मतासाठी तो नास्तिक आहे, पण घरामध्ये आणून महामृत्युंजय जप केला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षे यमामृतात. 101 ब्राह्मणांनी आतमध्ये, बातमी नाही, पेपरला नाही, बाहेर नाही, हे सगळं चालू असतं. आणि म्हणून जे बोलायचं तेच करायला पाहिजे. आणि म्हणून ब्राह्मण समाजाला माझी विनंती आहे, तीन माणसं माझ्यासाठी आजच्या कार्यक्रमात महत्वाची वाटतात. या राज्याचा मुख्यमंत्री देवाभाव, त्यांचा आदर्श या महाराष्ट्रातल्या ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी घेतला पाहिजे. अरे किती टार्गेट करायचं, किती शिव्या द्यायच्या, किती पोस्ट, किती फेसबुक, किती ट्विटर, किती बातम्या, कुणी कुणी काय काय स्टेटमेंट करायचे, म्हणे पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे, आता पेशव्यांनी छत्रपतीला नेमलं. सगळं सहन केलं. हा नेता परत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदावरती आला, घाबरला नाही, भिला नाही. अशा माणसाचा आदर्श तुम्ही आम्ही घेतला पाहिजे. उद्योगामध्ये जे आहे त्यांनी चितळेंचा आदर्श घेतला पाहिजे, माझ्या भिलवडीचा. आणि ज्यांना भूमिका मांडायची आहे, राजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, समाजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, त्यांनी केतकी चितळेचा आदर्श घेतला पाहिजे, असं माझं मत आहे. अरे एक पोरगी जिच्या मागं कुणी नाही ती भूमिका घेते, ती भूमिका कुणाला पटेल कुणाला न पटेल, पण तिनं मागं एकदा भूमिका घेतली महाविकास आघाडीचं सरकार असताना, फक्त 4 ओळी लिहिल्या, अख्खा महाराष्ट्र गडबडून गेला. वेडी वाकडं काही लिहिलं असेल, ते काही वेडं वाकडं नव्हतं, पण कुणाला वाटलं सत्ता ज्याच्याकडे असते, सत्तेची मस्ती असते, त्यांनी तिच्यावरती केस टाकली, तिला जेलमध्ये टाकलं. ती पोरगी जेलमध्ये गेली, जेलमधनं आली, नमली नाही, भूमिका बदलली नाही आणि माफी तर अजिबात मागितली नाही. त्या केतकी चितळेचा तुम्ही आणि आम्ही आदर्श घेतला पाहिजे. कुणाला काय वाटतंय त्याच्याशी मला घेणं नाही, पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर 6 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही. ती केतकी चितळे तुमचा आणि आमचा आदर्श असला पाहिजे. नाराज होऊ नका, तुम्ही म्हणणार ह्यो काय बोलायला लागला, ती वस्तुस्थिती आहे, ती समोर आली पाहिजे. राहुल नार्वेकर साहेबांसारखा एक तरुण तडफदार विधानसभेचा अध्यक्ष महाराष्ट्राला मिळालाय आणि तो पण दुसऱ्यांदा अत्यंत कमी वयामध्ये. उगाच त्यांना केलेला नाही. तो काळ तुम्ही बघा कशी परिस्थिती होती, ती परिस्थिती तुम्ही बघा तेव्हाची अत्यंत महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी होती आणि अशा वेगळ्या परिस्थितीमध्ये राहुल नार्वेकर साहेबांनी अध्यक्षपदाची धुरा घेतली. 8-8 तास 9-9 तास त्यांच्या समोर सगळ्या सुनावण्या झाल्या आणि त्यांनी त्यातून महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देणारा एक निर्णय दिलेला आहे. असे अध्यक्ष आजच्या आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. तर मी जास्तीचं बोलत नाही, बोलण्यासारखं काही जास्त होतं पण आता वेळ पण नाही, परंतु.